काश्मीरमधील पहेलगाम येथे करण्यात आलेल्या दहशतवादी हल्ल्यात भारतातील अनेक पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर भारतीय सेनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतरांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन सिंदूर राबवले आणि पाकिस्तानमधील दहशतवादी तळावर हल्ला केला आणि त्यामध्ये 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. परंतु आता अशी घटना समोर आली आहे की हरियाणातील हिसार येथील ट्रॅव्हल ब्लॉगर आणि युट्यूबर Jyoti Malhotra आणि कैथलमधील मस्तगड गावातील देवेंद्र सिंग यांनी पाकिस्तानला म्हणजेच त्यांच्या ISI गुप्तचर एजन्सीला गुप्त माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली हरियाणा आणि पंजाब पोलिसांनी या दोघांना अटक केली आहे. भारतीय गुप्तचर संस्थांकडून याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली होती. त्यानंतर यांना अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानची गुप्तचर संस्था म्हणजेच ISI आणि पाकिस्तान दूतावासातील कर्मचारी दानिश यांच्या सांगण्यावरून भारताविरुद्ध हेरगिरी केल्याचा आरोप संबंधितांवर आहे. त्यामुळे या दोघांनी नेमकी कोणती माहिती आणि कशा प्रकारे पाकिस्तानला दिली, कधी दिली, या माहितीचा नेमका उपयोग संबंधित यंत्रणांनी कशा प्रकारे भारताविरोधात उपयोग केला किंवा नाही, या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे हे सर्व प्रकरण आपण समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय Sahyadri Express. पोलिसांनी अटक केल्यानंतर युट्यूबर Jyoti Malhotra हिला 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत सोडण्यात आले आहे. या प्रकरणाने देशभरात मोठा गोंधळ उडाला असून विविध चर्चा देखील होताना दिसत आहे. यामुळे चिंता देखील व्यक्त केली जात आहे. यामुळे या दोघांबाबत माहिती उघड झाली असली तरी भारत देशात असे आणखी किती देशद्रोही आहेत असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. पोलिसांच्या माहितीनुसार या लोकांवरती किंवा या दोघांवरती काही पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या संपर्कात असल्याचा आणि त्यांच्याशी संवेदनशील माहिती शेअर केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. हरियाणा येथील पोलिसांनी केलेल्या चौकशी दरम्यान अनेक खुलासे देखील करत हेरगिरी केल्याची कबुली Jyoti Malhotra हिने पोलिसांना दिली आहे. ही माहिती ऐकून पोलीस देखील आश्चर्यचकित झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान हिसार पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केलेल्या Jyoti मल्होत्राने यापूर्वी सांगितलं होतं की ती एक युट्यूबर आहे आणि ती तिच्या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ बनवण्यासाठी देशभर आणि परदेशात देखील फिरत असते. मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तिने तिच्या कारनाम्यांची कबुली दिली. ती यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत होती, मात्र तिने कबूल केलं आहे की व्हिडिओ फक्त एक निमित्त होतं. ती खरे तर पाकिस्तानी हँडलरच्या सूचनेनुसार गुप्तचर माहिती गोळा करायची आणि ती माहिती संबंधितांना द्यायची. ही माहिती ती व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट यांसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करून शेअर करत होती. सोशल मीडियावर पाकिस्तानची सकारात्मक प्रतिमा सादर करण्याचे काम तिच्यावर सोपवण्यात आले होते. दानिश नावाच्या व्यक्तीच्या सल्ल्यानुसारच ज्योतीची पाकिस्तानात अली अहसान नावाच्या दुसऱ्या माणसाशी भेट झाली. त्याने तिची भेट पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेच्या ISI handler सदस्याशी करून दिली आणि त्यातूनच तिचे पुढे पाकिस्तानच्या ISIशी संबंध वाढले आणि भारतात हेरगिरी करून ती माहिती पाकिस्तानला देण्यास सुरुवात केली असल्याचं देखील या माहितीतून उघड झालं आहे. हेरगिरीसाठी ज्योतीला अमाप पैसे तर मिळालेच, परंतु पाकिस्तान आणि चीनच्या भेटीमध्ये तिला VVIP अशी वागणूक देखील मिळाली. जेव्हा जेव्हा ती पाकिस्तानला जात असे तेव्हा तिला पाकिस्तान पोलिसांकडून सुरक्षा देखील पुरवली जात होती, असेही Jyoti मल्होत्राने चौकशी दरम्यान पोलिसांना सांगितलं आहे. एवढेच नाही तर तिला पाकिस्तानात कुठेही प्रवास करण्याचे स्वातंत्र्य होते. तसेच तिने पाकिस्तानमध्ये अनेक वेळा हाय प्रोफाईल पार्ट्यांमध्ये सहभागी झाल्याचं देखील म्हटलं आहे. दरम्यान ज्योती चीनच्या दौऱ्यावर गेली तेव्हा देखील तिला VVIP treatment मिळाली होती. ज्योतीचे वडील हरियाणातील वीज महामंडळामधून सध्या निवृत्त झालेले आहेत. ती त्यांच्यासोबत हिसारमध्ये राहते, परंतु तिच्या खर्चासाठी त्यांच्याकडून पैसे घेत नाही. यूट्यूबमधून मिळणाऱ्या उत्पन्नालाही ती हात लावत नाही. तिच्या प्रवासाचा संपूर्ण खर्च पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी केला. ती नेहमी विमान किंवा ट्रेनने फर्स्ट क्लासनेच प्रवास करायची आणि फक्त महागड्या हॉटेल्समध्येच राहायची. आतापर्यंत ती 3 वेळा पाकिस्तानला, एकदा चीनला आणि अनेक वेळा काश्मीरला गेलेली आहे, अशी माहिती देखील ज्योतीने हिसार गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांना केलेल्या चौकशीत सांगितलेलं आहे. यामुळे अनेक खुलासे यापुढील चौकशीत होण्याची शक्यता आहे. तसंच तिच्या हेरगिरीमध्ये कोण कोण मदत करत आहे हे देखील पुढे येऊ शकतं. ज्योती हिने यापूर्वी अनेक वेळा पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत इंडोनेशिया, थायलंड, दुबई, भूतान, बांगलादेश आणि नेपाळचा प्रवास केलेला आहे. तिचा पासपोर्ट 22 ऑक्टोबर 2018 रोजी बनवण्यात आलेला होता आणि तो 21 ऑक्टोबर 2028 पर्यंत वैध असल्याचं देखील तिने पोलीस चौकशी दरम्यान सांगितलेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून ती तिचा ट्रॅव्हल विथ जो या यूट्यूब चॅनलसाठी व्हिडिओ बनवण्याच्या नावाखाली देशभर आणि परदेशात देखील फिरत आहे. दिल्लीतील एका शीख गटासोबत दोनदा पाकिस्तानातील करतारपूर साहिब गुरुद्वाराला गेली होती आणि एकदा एकटीच गेली होती. तिच्या यूट्यूब चॅनलवर सुमारे 3.77 लाख फॉलोअर्स आहेत. तसंच इंस्टाग्रामवर तिच्या फॉलोअर्सची संख्या ही 1 लाखाहून अधिक आहे. तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून असं समजतं की ती ज्या कोणत्याही देशात जात होती तिथल्या खास ठिकाणांशी, खाद्यपदार्थांशी आणि संस्कृतीशी संबंधित व्हिडिओ बनवायची आणि ते तिच्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम अकाउंटवरून अपलोड करायची. यामुळे तिच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खूप व्ह्यूज मिळत होते. दरम्यान पानिपतपासून कैथल किंवा हिसारपर्यंतच्या सर्व पाकिस्तानी हेरांचा पर्दाफाश झाला आहे आणि लवकरच त्यांचे संपूर्ण नेटवर्क नष्ट केले जाईल असा दावा हरियाणाचे DGP Shatrughan Kapoor यांनी केलेला आहे. दरम्यान एका व्हिडिओमध्ये ज्योती ही दिल्लीतील पाकिस्तान दूतावासातील अधिकारी दानिशशी बोलताना ब्लॉगवरून उघड झालेला आहे. हा व्हिडिओ गेल्या वर्षी 28 मार्च 2024 रोजी दिल्लीतील चाणक्यपुरी भागातील पाकिस्तान दूतावासात आयोजित पाकिस्तान राष्ट्रीय दिनानिमित्त झालेल्या इफ्तार पार्टीचा आहे. त्यावेळी दूतावासाने ज्योतीलाही आमंत्रित केलं होतं. दरम्यान हेरगिरीच्या आरोपाखाली विशेष गुप्तचर युनिटने अटक केलेले देवेंद्र सिंग नोव्हेंबर 2024 मध्ये करतारपूर कॉरिडॉरमार्गे शीख भाविकांच्या गटासह पाकिस्तानला गेला होता. तेथे तो पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेच्या म्हणजेच ISIच्या एका एजंटच्या संपर्कात आला. देवेंद्र याची फेसबुकवर एका पाकिस्तानी मुलीशी मैत्री झाली होती. हनी ट्रॅपमध्ये अडकवल्यानंतर देवेंद्रनं त्याच्या मोबाईल फोनने पटियाला लष्करी क्षेत्राचे फोटो काढले होते आणि ते ISI एजंट्सना पाठवले होते, असा आरोप देखील आता लावण्यात येत आहे. पोलीस आल्यावरती आपल्यावरती नजर ठेवून असल्याचं लक्षात येत असल्यानं सर्व डेटा डिलीट केला. त्याच्या अटकेनंतर आता सायबर crime युनिट तो डेटा रिकव्हर करत आहे. पोलिसांनी त्याचे मोबाईल फोन आणि इतर उपकरणं जप्त केलेली आहेत. आरोपी देवेंद्र सिंह हा पंजाबमधील पटियाला जिल्ह्यातील पंजाब विद्यापीठातून MA political सायन्सचे शिक्षण घेत आहे. त्याने युनिव्हर्सिटीजवळच एक खोली घेतलेली होती. तो आठवड्यातून 5 दिवस येथे राहायचा आणि उर्वरित 2 दिवस तो मस्तगड गावातील त्याच्या घरी राहत असे. मात्र त्याला फेसबुकच्या माध्यमातून हनी ट्रॅपचा शिकार झाला आणि त्याला अडकवून त्यांच्याकडून भारतातील ठिकाणांची हेरगिरी करून घेतली गेली असल्याचं देखील म्हटलं जात आहे. परंतु भारतात अशा प्रकारे किती जण हेरगिरी करत आहेत हे आता सर्च केले जात आहे. संवेदनशील माहिती पाकिस्तानला भारतातूनच अशा प्रकारे पुरवली जात असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.